आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाप्रचंड सेल काढण्यात आलेला आहे आणि या सेलमध्ये कोणताही जुना मालाचा स्टॉक नाही, फक्त नवीन आलेल्या मालाचा एक एक पीस जो राहिलेला असतो, कलर एक एक पीस तो आपण या सेलमध्ये काढण्यात आलेला आहे. फक्त एकशे सदुसष्ट रुपयाला एक शर्ट या रेटमध्ये सांगली, कोल्हापूर, मुंबई कुठेही मिळणार नाही, मॅन्युफॅक्चरमध्येही मिळणार नाही. फक्त एकशे सदुसष्ट रुपयाला तीन shirt, M to double X L size. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त पाचशे रुपयाला तीन शर्ट, पाचशे रुपयाला तीन शर्ट, एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि एक एक पीस राहिलेल्या सर्व मालाचा आम्ही या सेलमध्ये काढण्यात आलेला आहे. आमची दीपावलीची तयारी चालू झाली आहे, त्यामुळे एक एक पीस जे दुकान राहिले ते सर्व आम्ही सेलमध्ये काढलेले आहेत. लवकर लवकर आपल्या सर्व ग्राहकांनी या सेलचा लाभ घ्यावा. शर्ट बरोबर तर आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला जीन्स, पाचशे रुपयाला दोन जीन्स या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. फक्त आणि फक्त वर्षातून आम्ही एकदा सेल काढतोय आणि या सेलमध्ये प्रचंड खरेदी करता यावे ग्राहकांना मनसोक्त, यासाठी आम्ही एक एक पीस राहिलेल्या सर्व मालाचा स्टॉक आम्ही काढतो. सर्व व्यापाऱ्याप्रमाणे आम्ही कोणत्याही जुना मालाचा स्टॉक थप्पी लावून बसत नाही, जे आहे ते आम्ही सर्व सेलमध्ये काढून मोकळा करतो. एक एक पीस राहिले जीन्स आहेत फक्त पाचशे रुपयाला दोन, मोठ्यांचे अठ्ठावीस ते चौतीस कंबरपर्यंत सर्व जीन्स दोनशे एकोणपन्नास रुपयाला फक्त. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त पाचशे रुपयाला चार टी शर्ट, एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी. बाजारपेठेत दोनशे ते अडीचशे रुपयाचे टी शर्ट फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पाचशे रुपयाला चार टी शर्ट. कॉटन कॅन्डी आहे, युएस पोलोचे आहेत, अशा प्रकार अनेक प्रकारचे व्हरायटी आहेत. फक्त पाचशे रुपयाला चार टी शर्ट. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या, लिमिटेड स्टॉक आहे आणि एकतीस जुलैपर्यंत सेल ठेवण्यात आले, पण आजच भेट द्या. नवीन जे एक एक पीस राहिले ते आपल्याला लवकर लवकर घेता येईल. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये मोठ्यांचे लायक्रा पॅन्ट फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला, कंबर अठ्ठावीस ते चाळीस, लहान अठ्ठावीस कंबर ते चाळीस कंबरपर्यंत फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एकशे नव्याण्णव रुपयाला लायक्रा जीन्स या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळत नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. आजच भेट द्या. लहान मुलांचे पॅन्ट फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला, एकशे एकोणपन्नास या रेटमध्ये कुठेही मिळणार, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध एकशे एकोणपन्नास रुपयाला पॅन्ट. लहान मुलांचे जीन्स पॅन्ट फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. अशा अनेक प्रकारच्या व्हरायटी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध, फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक फॅन्सी वरचढ व्हरायटी चांगल्या क्वालिटीची जीन्स आहेत, फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लेडीजचे वन पीस फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला, हजार ते बाराशे रुपयाचे वन पीस आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. कोणत्याही वन पीस घ्या, एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी लहान मुलींचे मोठे हजार ते अकराशे रुपयाला व- विकलेला माल आहे आमचा. फक्त एकच पीस राहिला तीनशे नव्याण्णव रुपयाला. अशी असंख्य व्हरायटी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. गोल गरारामध्ये भरपूर व्हरायटी उपलब्ध, फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. लहान मुलींचे जीन्सवरती टॉप फक्त आणि फक्त एकशे एकोणतीस रुपयाला. M to double X L size. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध, फक्त एकशे एकोणतीस रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी फक्त एकशे एकोणतीस रुपयाला. लिमिटेड स्टॉक आहे, आजच भेट द्या. अं, महिलांचे कुर अं, आपले लेगीज फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपयाला. थोडा तुम्हाला स्टॉक राहिलेला आहे, एक एक पीस राहिलेला. कलरला ब्लॅक, व्हाईट, ग्रीन, ब्लॅक या प्रकारची व्हरायटी आहेत. फक्त आणि फक्त लिमिटेड स्टॉक आहे, आजच भेट द्या. मुलींचे टी शर्ट फक्त नव्याण्णव रुपयाला. दोनशे ते अडीचशे रुपये मार्केटचे रेटचे टी शर्ट आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक कलर आणि एकापेक्षा एक चांगल्या क्वालिटीचे टी शर्ट फक्त नव्याण्णव रुपयाला. लहान मुलींचे स्कर्ट आणि मिडी फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. मार्केटमध्ये पाचशे साडेपाचशे रेटचे आहे. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन खाली स्कर्ट आणि मिडी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. आ- आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त साडी दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध. काठपदर साडी एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आहे, फक्त फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध दोनशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक छान व्हरायटी आणि एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये सांगली, कोल्हापूर कुठेही मिळणार नाही. एक एक पीस कॅटलॉगला राहिलेला माल आहे, त्यामुळे आम्ही सर्वात कमी दरात काढलेला आहे. तुमच्या कार्यक्रमाला किंवा लग्नाला किंवा कोणत्याही कार्यक्रमाला आपण काढू शकता. आपण पाहू शकता, पूर्ण स्टोनवर साडी आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध आहे. लवकर लवकर आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळ भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कांजीवरम साडी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. पूर्ण स्टोन वर्क आणि बुट्टा वर्क साडी आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध, फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आहेत. पूर्ण कांजीवरम साडी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि छान व्हरायटीचा माल आहे, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध नऊशे नव्याण्णव रुपये. त्याचबरोबर आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पैठणी साडी फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध. तसेच मुस्लिम बांधवासाठी स्पेशल हिरवा साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दोनशे नव्याण्णव रुपयाला. वरती जरी वर्क आहे, आपण पाहू शकता. साडी या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध, फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवला. आमचा जुना एक एक पीस राहिलेला सगळं माल स्टॉक काढून आम्हाला दीपावलीची तयारी चालू आहे, त्यामुळे या रेटमध्ये आम्ही देत आहोत. एक एक पीस राहिलेलं सर्व माल आपण काढण्यासाठी या रेटमध्ये आम्ही देत आहोत. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कांजीवरम साडी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. पूर्ण स्टोन वर्क आणि बुट्टा वर्क साडी आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध, फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आहेत. पूर्ण कांजीवरम साडी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. एकापेक्षा एक वरचढ व्हरायटी आणि छान व्हरायटीचा माल आहे, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध नऊशे नव्याण्णव रुपये.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.